रणजित देसाई यांच्या स्नेहधारा या संपादित ललित लेख संग्रहातून किती पैसे मिळतील हो नावाचा ललित लेख. हंसा वाडकर या श्रेष्ठ अभिनेत्री. त्यांचा अनेक वर्षांचा परिचय होता. एक थोर अभिनेत्री, स्पष्टवक्ती कलावंत म्हणून त्यांची ख्याती. त्यांच्या अखेरच्या काळात त्या कर्करोगानं आजारी पडल्या. दिवसेंदिवस त्यांचा आजार बळावत चालला. त्यांच्याबद्दल स्नेह बाळगणारी माझ्यासारखी अनेक माणसं त्यामुळे चिंतातूर झाली. त्या काळी बक्षीस निवड समितीचा सद मी सदस्य होतो. हंसाबाईंचं सांगते ऐका हे पुस्तक स्पर्धेसाठी आलं होतं. निवड समितीच्या बैठकीमध्ये सर्वानुमते सांगते ऐका या पुस्तकाची निवड करण्यात आली. ती निवड हंसाबाईंच्या प्रकृतीच्या निमित्ताने केली नव्हती, हे इथं मुद्दाम सांगावंसं वाटतं. एका श्रेष्ठ कलावंताची श्रेष्ठ कला म्हणूनच सांगते ऐका एकमतानं निवड समितीनं निवडलं होतं. निवड समितीमध्ये पु ल, शांताबाई, कोलते, वाळिंबे अशा मान्यवर व्यक्ती होत्या. या निवडीमुळे व्यक्तिशः मी समाधानी होतो. मी सचिवालय सोडलं आणि सरळ शिवाजी पार्कवर हंसाबाईंच्या निवासस्थानी गेलो. असह्य वेदनांशी झगडत हास्यमुद्रेनं आलेल्याचं स्वागत कर करणारी ती महान नायिका मी पाहत होतो. मला पाहताच उठण्याचा प्रयत्न करीत हंसाबाई म्हणाल्या, देसाई, असं अचानक बरं आलात? काही काम होतं का? मी हसून म्हणालो, मला एक चांगलं ग्रामीण कथानक सुचलं आहे. तुम्ही बऱ्या झाल्यात की त्यामध्ये तुम्ही काम करावं असं मला वाटतं. त्या प्रसन्नपणे हसल्या, म्हणाल्या, एकंदरीत तुमची कथा रुपेरी पडद्यावर येणार नाही तर? त्या वाक्यानं मला काय बोलावं ते सुचलं नाही. मी हंसाबाईंच्या हसऱ्या मुद्र्याकडे बघत होतो. माझी गोंधळलेली मुद्रा बघून त्या म्हणाल्या, तुम्ही काय घेणार? अशा परिस्थितीत काय मागावं या संभ्रमात मी होतो. हंसाबाईंची सवय मला माहीत होती. मी म्हणालो, तंबाखू चुना असला तरी चालेल.
माझ्या शब्दांनी हंसाबाईंच्या चेहऱ्यावरचं हास्य एकदम मावळलं. त्या म्हणाल्या, अहो, डॉक्टरांनी तंबाखू खायला बंदी घातली आहे ना? हंसाबाई क्षणभर थांबल्या आणि एकदम आठवून म्हणाल्या, थांबा हं. हंसाबाईंनी हाक मारली आणि एक लहान मुलगी धावत आली. हंसाबाईंनी तिला सांगितलं, फडताळावर जाफरानी पत्तीचा डबा असेल बघ, घेऊन ये. त्या मुलीनं धावाधाव करून जाफरानी पत्तीचा डबा आणून माझ्या हाती दिला. मी डबा उघडला. कुबट बुरसट वास द दरवळला. हंसाबाईंना वाईट वाटेल म्हणून मी डब्यातली जाफरानी पत्ती हातावर घेत असता हंसाबाईंचे शब्द आले, माफ करा हं, माझ्याकडे चुना नाही. मी हसण्याचा प्रयत्न करीत म्हणालो, काही बिघडत नाही. पत्ती हातावर चोळून मी तशीच तोंडात टाकली. सांगते ऐका सांगते ऐकाला मिळणाऱ्या पुरस्काराची बातमी ऐकून अंथरुणावर खिळलेल्या या जीवाला कोण आनंद होईल? मी मनाशी विचार करीत होतो, कसं सांगायचं? बाई, एक आनंदाची बातमी आहे. मी बोलण्याचा प्रयत्न केला. हंसाबाईंची वेदनेनं त्रस्त झालेली मुद्रा गोंधळली. त्यांनी विचारलं, कसली कसली बातमी? मी हसलो, म्हणालो, उद्या तुम्हाला कळेल, आज सांगायची नाही. गोंधळलेली मुद्रा अधिक कळवळली. असा जीव टांगून ठेवू नका देसाई, माझी शपथ आहे तुम्हाला. त्या शब्दांनी मी हादरून गेलो. मनाशी निर्णय घेतला. म्हणालो, बाई, तुमच्या सांगते ऐका पुस्तकाला पहिलं पारितोषिक मिळालं आहे. हंसाबाईंचा चेहरा त्या बातमीनं प्रफुल्लित बनेल, तो आनंद बघण्याचं भाग्य मला मिळेल म्हणून मी हंसाबाईंकडे बघत असतानाच हंसाबाईंनी चटकन विचारलं, किती पैसे मिळतील हो? त्या प्रश्नानं मी अवाक झालो. क्षणभर माझाही आनंद कुठच्या कुठं गेला. शेवटी पैशाचाच हिशेब ना? मी कसाबसा म्हणालो, पंधराशे रुपये. माझ्या शब्दांनी बाईंच्या व्याकुळ मुद्रेवर क्षणभर प्रसन्नता उमटली. एक दीर्घ निश्वास सोडून त्या म्हणाल्या, तुमच्या पावलांनी देव आला. क्षणात बाईंच्या डोळ्यांत पाणी तरळलं. भरल्या आवाजात त्या म्हणाल्या, देसाई, कसं सांगू, खरंच औषधाला पैसे नव्हते हो.
त्या शब्दांनी माझं मन गलबलून गेलं. त्या शब्दांनी माझं मन गलबलून गेलं होतं. मी उठत कसाबसा म्हणालो, बाई, ही बातमी आज कुणाला सांगू नका. उद्या जाहीर होईपर्यंत मनात ठेवा. शक्यतो चेक तुमच्या हाती लवकर पडेल याची मी व्यवस्था करीन. येतो मी. मी जिना उतरत होतो. बेचैन मनात अनेक प्रश्न थैमान घालत होते. अनेक रूपं रंगवणारी ही नायिका किती पैसे मिळतील हो? उद्या ही बाई राहील का? तिला औषधाला पैसे उपयोगी पडतील? जेव्हा हंसाबाई गेल्याचं मला कळलं त्या क्षणी माझ्या नजरेसमोर अंथरुणावर खिळलेल्या हंसाबाई दिसल्या. व्याकुळ होऊन विचारणाऱ्या, किती पैसे मिळतील हो? ही कथा इथंच संपली. राहिली ती फक्त आठवण. रणजित देसाई यांचा किती पैसे मिळतील हो हा ललित लेख येथे समाप्त.